देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद मिळावं यासाठी जावली तालुक्यामध्ये ग्रामदैवतेला रुद्राभिषेक. नुकत्याच विधानसभा निवडणुकींचा निकाल जाहीर झाला असून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार तर कविता चालू असताना जावली तालुक्यामधील कुडाळ येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांना साताऱ्याचे पालकमंत्री पद मिळावे यासाठी सौरभ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लाडक्या बहिणींनी ग्रामदैवतेला महारुद्राभिषेक करत फडणवीस मुख्यमंत्री तर छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत असं साकडं घातलं आहे.
श्री पिंपळेश्वर श्री वाकडेश्वर ह्या मंदिरामध्ये आमचं जागरूक देवस्थान पांडवकालीन हे जावळी तालुक्यामधलं देवस्थान आहे. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते यांनी आज महाआरतीचं आयोजन केलं आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे, तसंच आमचे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले हे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे, तसेच राज्याच्या राजकारणामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्यांना मिळावा यासाठी आम्ही आज श्री पिंपळेश्वर वाकडेश्वर चरणी साकडे घातलेले आहे. कुठलं मंत्री? मला वाटतं भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार देईल ती जबाबदारी आमचे महाराज साहेब पेलतील. जा जिल्ह्यामध्ये सगळ्यात सिनियर नेते बघितले तर आज तेच आहेत. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक वीस पंचवीस वर्ष ते काम करत आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये आता महायुती आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळावी ही आमची इच्छा आहे. त्याच पद्धतीने छत्रपती घराण्याचा सन्मान हा ह्या निमित्ताने महायुती सरकारने करावा आणि ते करतील ही आशा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
पालकमंत्री आणि कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळालंच पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे महसूल मंत्रिपदच नक्की मिळालं पाहिजे.
या की इकडे.
त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं संसार भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. क्षणमात्रे तुझ जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल संकटे पावावे.
भवानी गुरुगुरा जय देव जय देव जय श्री शंकरा हो भवानी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय देव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं.
इच्छा होती. त्यासाठी आम्ही आमच्या ग्रामदैवतेला रुद्राभिषेक किंवा साकडे घालून मागणे घातले आहे देवा.